Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठा समाजाच्या प्रलंबित कुणबी दाखल्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांचा थेट प्रांताधिकारी यांना फोन. आमदार प्रणिती शिंदे हे दिनांक पंधरा मार्च रोजी गाव भेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता यावेळी मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाही असे आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणिती शिंदे याविषयी तेथूनच थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन करून जाब विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दोन दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले. तेव्हा आमदार प्रणिती शिंदे यांनी दोन दिवसात कुणबी दाखले द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला.
हो, मोहोळ तालुका, पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हां हां. नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा अ, ब- प्राण साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाकडे? हां.